जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण पाठीमागं बघत असाल तर टोपे साहेबांचा बंगला आहे आणि या ठिकाणी आता एक चांगल्या प्रकारे चर्चा इथं झालेली आहे. जयंत पाटील हे त्या चर्चेला उपस्थित होते आणि सर्व मावळे आपले दिसत आहेत, हे त्या चर्चेसाठी खास करून लांबून लांबून आलेले आहेत. यामध्ये आत्महत्याग्रस्त कुटुंब जे मराठा समाजाचं आहे ते सुद्धा याच्यामध्ये मुलं आहेत आणि कशा प्रकारे मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि तुम्ही का त्याबद्दल काही भूमिका मांडत नाही त्याबद्दल आम्ही प्रश्नाची विचारपूस केलेली आहे. तर पन्नास टक्के आरक्षणामध्ये त्यांची भूमिका आहे का, फक्त एका शब्दात हो की नाही यांचं सगळं उत्तर घेऊ. आतमध्ये चर्चा झाली तर त्यांनी उत्तर दिले का?
नाही नाही दिले.
नाही नाही दिले,
नाही नाही समाधानकारक नाही दिले.
समाधानकारक
समाधानकारक त्यांचा
समाधान म्हणजे फेकाफेकी नुसती गोलमाल.
समाधानकारक नाही.
बर नाही दिले,
नाही
काहीच बोलले नाही, स्पष्ट भूमिका घेतलीच नाही त्यांनी. मराठा
कोलाकोली
खोलाखोली
हो, कोलाकोली झाली नुसती. नाही समाधानकारक
नाही, गोलमाल,
गोलमाल
फेकाफेकी,
फेका, निष्फळ नाही,
निष्फळ चर्चा झाली. नाही
बनवा बनवी नुसतं.
बनवा
चॉकलेट याच्यात
त्यांच्या मुलाखतीवरून असं वाटलं की ही जी गोलमालगिरी विधान परिषदेपर्यंत अशीच राहावं आपल्या मराठा समाजाचं वोटिंग त्यांनी घ्यावं.
तर आपण या ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी मराठा समाजाला फार अपेक्षा असतात की आपले मराठा नेते तयार व्हावं, आपल्या प्रत्येक जातीला असतात की ते कुठंतरी जावं आणि त्यांनी आपले प्रश्न मांडावं. प्रत्यक्षामध्ये आपले पाहिलेचे पन्नास नेते आहेत, सध्या आपल्याला तयार करायची गरज नाही, ते आहेत, पण ते त्या असूनसुद्धा या सगळ्याच्या भावना आपण आता जाणून येणार आहोत. सविस्तर व्हिडिओ हा राहणार आहे. तर तुम्हाला सांगतो, एकही अजून तरी ओबीसीमधून मराठा आरक्षण द्यावं या मतावर कोणीही आलेलं नाही आहे. त्यांना ओबीसी मताची एवढी भीती वाटते की ते आपला कॅमेरासुद्धा तिथे चालू द्यायला तयार नाहीत. ते म्हणतात की कॅमेरा बंद करा, म्हणजे दुसऱ्या जातीला त्याचं काहीतरी अडचण येईल. आणि मग हे मरणारे जे लोक आहेत, हे मरणारे जे आत्महत्याग्रस्त जे पोरं आहेत, जे काही पन्नास हजाराची फीस दीड लाख रुपये भरणारे जे पोरं आहेत, जे बापा आहेत, त्यांनी करायचं काय? आणि ते जर मराठा असतील तर मराठा होऊन त्यांनी पाप केलं का? तुम्ही प्रस्थापित आहात, तुम्ही नेते आहात, तुमच्या गडगंज संपत्ती आहेत मान्य, पण ते जे गरीब आहेत ते फक्त जन्मालासाठी आणि मरायसाठीच मराठा झाले का, हा माझा प्रश्न राहील. तर आपली चर्चा काय झाली शाहीर, तुम्ही सुरुवात करा आणि त्याबद्दल काय तुमचा आजचा निष्कर्ष काय या मराठा सगळ्या आज राजकारणी जमातीविषयी, सगळ्या पक्षी त्यामध्ये भाजप आलं, राष्ट्रवादी आली, शिवसेना आलं, सगळे गट आले.
सरकार सरकार पंजाचं असो नाही तर छक्क्याचं असो, पिढ्यान पिढ्या मराठा समाजाचा यांनी उपयोग करून घेतला आहे. आणि आजच्या चर्चेमध्ये प्रश्न अशी विचारण्यात आली की आम्हाला असं वाटत होतं की विरोधी पक्ष नेता तो त्याची भूमिका मांडेल, पण या चर्चेमधून असं जयंत पाटलासोबत जेव्हा चर्चा झाली असं लक्षात आलं की विरोधी पक्षाच्या नेत्याला सुद्धा वाटतं की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही पाहिजे आणि मराठा समाजाचं रोष सत्ताधारी पक्षाला पाडून ती खुर्ची आमच्या कशी ताब्यात येईल आणि मराठ्यांचा रोष सत्ताधारी पक्षाला पाडून आम्ही कसे या देशाची राज्यकर्ती जमात बनू, हा प्रत्येक नेत्याचा अजेंडा ठरलेला आहे. आणि गेली बारा महिन्यापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे. ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, ते त्यांची सत्ता वाढवण्यासाठी, ते त्यांची खुर्ची शाबीत ठेवण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा काढतात. येड्याची जत्रा महाराष्ट्रभर त्यांनी फुलवली.
पण गोरगरीब मराठ्यांचा जो लढा मनोज पाटलांनी उभा केला त्या मनोज पाटलाचं जे काही मानणं आहे की मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत आम्ही हक्काचं लोकशाही जो काय आम्हाला शासनानं लोकशाहीनं आम्हाला ज्या मार्गाने आमचं जे हक्काचं आरक्षण जे तुमच्याकडे ते पन्नास टक्क्याच्या आत मराठा समाजाला आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे. पण राज्यकर्त्यांना तो प्रश्न सोडायचा नाही, कारण जर राज्यकर्त्यांना हा प्रश्न सुटला तर आपण सत्तेमध्ये कसं जाऊ हा प्रश्न या चर्चेमधून दिसून आला आहे. म्हणून मराठा समाजाने राज्यकर्त्यावर कोणावर अवलंबून न राहता आता सत्ता कशी आपल्या ताब्यात आली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जा या देशाची राज्यकर्ती जमात बना. आणि आता मराठा समाजाला यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आमच्या असं लक्षात येतं की आम्हाला मराठा समाजाच्या लेकराला, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला, गोरगरीब मराठ्याच्या पोराला आता राज्यकर्ती जमात बनावं लागणार आहे. इथली राज्यकारणी व्यवस्था आमच्या हातात घेऊन आम्हाला या देशाची राज्यकर्ती जमात बनून जे ब वंचित दलित पीडित शोषित समाजाच्या अठरा पगड समाजाचे जे काही प्रश्न असतील ते आमचे प्रश्न आम्हाला सोडावं लागणार आहे. या माध्यमातून सांगतो, सरकार काही गांभीर्यपूर्वक घेत नाही. सरकारला मराठा समाजाचे प्रश्न सोडायचे नाही, सरकारला फक्त मराठा समाजाचं भांडवल करायचं आणि या भांडवलाचा उपयोग या देशात राज्यकर्ती जमात बनून परत तुम्हाला आम्हाला गुलाम बनायचं. प्रश्न कोणी सोडायला तयार नाही. आज आमच्या आज आमचा मराठा समाजातील पोरून तरुण पोरग आज त्यांच्या नेत्यांच्या गाड्या अडून त्यांना जाब विचारतंय. आज आम्ही चांगल्या प्रकारे चर्चा करण्याचा प्रयत्न केला, ती जर टेक्निकल चर्चा निष्फळ ठरली, कोणत्याही आम्हाला त्यामध्ये उत्तर सापडले नाही, एकही आम्हाला त्याच्यामध्ये उत्तर सापडले नाही.
एखादं उत्तर मिळालं? ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी आलं,
आमचे जे प्रश्न होते आमच्या प्रश्नाला बाजूला करून ते त्यांनी त्यांचे प्रश्न टाकले.
यालाच राजकारणी म्हणतात.
या हे आमचे प्रश्न जे होते ते प्रश्न बाजूला करून त्यांनी त्यांचे प्रश्न आमच्यासमोर मांडले. आम्हाला कुठली त्यांच्यासोबत चर्चा करून समाधान झालं नाही.
तुम्हाला काय वाटतंय कुठला पक्ष आपल्याला न्याय देईल?
कुठलाच पक्ष या देशामध्ये मराठा समाजाला न्याय देण्याचं काम न्याय देण्याचं काम करत नाही.
याला शिक्का बसला.
जे काही लोकसभेमध्ये हे मानायला तयार आहे, मीटिंगमध्ये म्हणतात की आम्हाला जरांगे पाटलामुळं आम्हाला श्रेय मिळालं, पण ओपन कॅमेऱ्यामध्ये बोलायला तयार नाही. ते त्यांच्या आकापाशी जाऊन सांगतात की आज मराठा समाजाच्या लेकरांनी हेच केलं पाहिजे, या नेत्यांच्या गाड्या अडून ते प्रश्न देतील किंवा नाही देतील, पण या हरामखोरांच्या गाड्या अडून त्यांना आम्ही प्रश्न विचारला पाहिजे आणि हे यांच्या आकाकडे जाऊन म्हणले पाहिजे की महा मराठवाड्यामध्ये मराठा समाजाच्या भावना तीव्र आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. विरोधी पक्षाने भूमिका त्याची ठाम मांडत नाही. राज्य सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे एकच आहे आणि या दोघांना वाटतं मराठा समाजाचे प्रश्न सुटले नाही पाहिजे.
जयंत पाटलांनी काही उत्तर दिलं.
काहीच उत्तर दिले नाही, निष्फळ उत्तर आहे.
चर्चेच्या ठिकाणी माऊली उडान हे आहेत. तर तुमचं जे काही तुम्ही आज आपण मांडणी केली होती, सर्वांनी मांडणी केली होती की आपण कुठलीही घोषणा न देता त्यांना त्रास होईल किंवा त्यांना काही अडचण येईल अशी भूमिका न घेता एक चांगली चर्चा घडून आणू आणि त्यांचं खरं मत आपल्याशी जाणून घेऊ. काय म्हणतो आपण त्याला, काडीला मध लावून चाटण्याचं काम आपण केलेलं आहे, पण त्याचा काही फायदा झाला का आणि काय राजकारण्यांची काय भूमिका आहे?
मराठा समाजाने आत्तापर्यंत वेगवेगळे प्रयत्न वेगवेगळ्या अंगाने केलेले आहेत, ज्यामध्ये आजची जी चर्चा होती आपल्याला यातून अपेक्षित होतं की जो मागं सरकारने एक बैठक, सर्वपक्षीय बैठक आरक्षणासंदर्भात बोलवली होती, त्या बैठकीला का गेले नाहीत हाही प्रश्न प्रत्येक समाज माणसाच्या मनात होता की यार का नाही झालं. एक्झॅक्टली आम्हाला ते समजून घ्यायचं की तुम्ही त्या बैठकीला का गेले नाहीत, हा एक विषय होता बैठकीच्या अनुषंगानं. दुसरं, तुम्ही जी यात्रा काढतात, आजच्या आजच्या चर्चेदरम्यान सांगतो मी काय झालं. आज तुम्ही जी यात्रा काढतात तर या यात्रेमध्ये महाराष्ट्रातील बहुसंख्य मराठा समाज आहे जो आरक्षणाची मागणी खूप दिवसापासून करत आहेत. आत्महत्याचं प्रमाण ज्या समाजात जास्त आहे त्या स त्या समाजाच्या तुम्ही गाठीभेटी घेतात का?
त्यांना दाखवायला आपण दोन माणसं पण आणली होती ना आज.
आणि आज आत्महत्याग्रस्त कुटुंबही त्यामध्ये सहभागी होतं.
बरोबर.
जी स जनस्वराज्य का काय यात्रा काढतात त्या स्वराज्य यात्रेमध्येच शिवस्वराज्य, त्यामध्ये स्वराज्य हा शब्द आहे, शिव हा शब्द आहे,
शिवस्वराज्य म्हणजे शिवस्वराज्य म्हणजे शिवाजी महाराजांचं स्वराज्य त्यांना परत आणायचं आहे.
आणायचं आहे. मग या शब्दा त्या शिवाजी महाराजाच्या काळामध्ये एकही आत्महत्या झाली नाही हा इतिहास आहे.
शिवशाहीर खरं आहे की
मग शिवशाहीर आहेत आपल्यासोबत.
बरोबर आहे. महाराज महाराजांच्या काळामध्ये महाराजांचं जे स्वराज्य होतं सर्वांस पोटास लावणे आहे, पण ही राज्यकर्ती जमात फक्त मतदानापुरतं पोटास लावती आणि आपला राजकीय फायदा संपन्न केल्यानंतर तुम्हाला आम्हाला गिनती केल्या जात नाही. आज विधानसभेचं वातावरण सुरू झालेलं आहे, ते त्यांच्या कामासाठी फिरतात, आपण आपल्या कामासाठी फिरतो. म्हणून आपलं काम करण्यासाठी आता आपल्याला राज्यकर्ती जमात बनावंच लागणार आहे.
बनावंच लागेल.
आम्हाला अपेक्षित असं होतं या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला गृहीत धरून त्या शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन आहे का काय, मराठा समाज बहुसंख्य नाही म्हणून त्यांचे प्रश्नही जाणून घेतात की काय, हा एक महत्त्वाचा कुतूहलाचा विषय आमच्या अंगी आमच्या आजचा हेतू होता की जनस्वराज शिवस्वराज्य यात्रेमध्ये नेमकं काय आहे, आरक्षणाचे प्रश्न समजून घेतले जातात का, आत मराठा आत्महत्याग्रस्त कुटुंबांना भेटी दिल्या जातात का, पुन्हा ओबीसी मराठा समाज ओबीसीच आहे, त्यांची जागा पन्नास टक्क्याच्या आतच आहे, याची तरी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेतो का, हा प्रश्न होता.
घेतली का जयंत पाटील? घेतली.
नाही घेतली.
तर यांनी त्या बाबतीत देखील भूमिका घेतली नाही. सरकारनं जर तसं आरक्षण दिलं तर त्यानंतर आमचा त्यांना पाठिंबा राहील असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. आजच्या भूमिकेमध्ये त्यांनी सांगितले की जर सरकारने ते दिलं नाही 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 याच्यात समाधान काहीच मिळालं नाही ना.
एक टक्का तरी तुम्ही समाधानी आहात का? तुम्हाला उत्तर दिलं का?
नाही, आम्ही जे प्रश्न विचारले त्यात उत्तर मिळालेलं नाही. की आमचं म्हणणं होतं की बाबा तुमची भूमिका तुम्ही किमान स्पष्ट करा पन्नास टक्क्याच्या.
बरं, तुम्हाला आता तुम्हाला आता वाटतंय का मराठा समाजाने जे काही मतदान केलंय त्याचं खरं पद्धतीनं ते वापरत आलं?
नाही, वाया गेलं, वाया गेलं, वाया गेलं.
मराठा समाजाने सत्ताधारी म्हणून आपण सत्ताधाऱ्याकडे एखादा कायदा पारित होणं, त्या बाबतीतचा कायदा संमत करणं, सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही गोष्टीला तेवढे जबाबदार असतात.
काय झालं माहिती आहे का माऊली भाऊ?
सगळ्या सोयऱ्यांचा कायदा अंमल करायचा असेल किंवा मराठ्यांना मराठवाडा गॅजेटनुसार कुणबी सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायची असतील तर यामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांच्या दोन्हीच्या भूमिका असल्याशिवाय हा कायदा संमत होणं शक्य नाही. म्हणून सत्ताधाऱ्याबरोबरच विरोधक देखील तितकेच महत्त्वाचे आहेत, ही भूमिका आम्ही आज ठासून मांडली. या मी ते सांगतो ना, यामध्ये तुम्ही तुमची भूमिका बैठकीला का नाही गेले त्याच बाबतीत त्यांनी सांगितले की प्रस्ताव आला नव्हता.
त्यांनी मान्य केली का?
आम्ही त्यांना हे सांगितलं की तुम्ही यापुढं मराठा समाजाचा गोरगरिबांच्या प्रश्नासाठी आणि त्यांच्या झालेल्या आत्महत्या या यात्रेच्या माध्यमातून बघत असताल, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण आम्ही संविधानिक आंदोलन करणारी माणसं आहोत, म्हणून हात जोडून हात जोडून विनंती की तुम्हाला निमंत्रण प्रस्तावाची यापुढं वाट पाहू नका. जर सरकारचा यापुढं आरक्षणाच्या प्रश्नावर प्रस्ताव जर तुम्हाला बैठकीसाठी जर बोलावलं तर निश्चितपणे जा, हे आम्ही त्यांना यापुढे ठासून सांगितलेलं आहे.
तुमचं काय मत आहे सोनाजी बापू?
आता आमचं मत असं होतं,
आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे हे जे सगळे मंडळी आहेत हे रातपहाट करून पूर्ण आंदोलनामध्ये तुम्ही यांना बघत आलेलो आहे, मी दाखवत आलेलो आहे. एकानी एका एकानी जवळजवळ चार चार पाच पाच लाख रुपये या सगळ्यासाठी घातलेले आहेत. आणि ही सगळी मंडळी याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आहेत आणि सर्व शेतकरी मंडळी आहे. तर तुमचं आजच्या झालेल्या चर्चेवरती तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं होतं दीपक भाऊ, आम्हाला वाटत होतं की बाबा एक सत्ताधाऱ्यांनी आपला प्रश्न मांडला नाही म्हणून लोकसभेला आपण विरोधकाकडे गेलो आणि विरोधात हे होती महाविकास आघाडी असं इनडायरेक्टली सांगतो मी.
बरोबर. हो हो
आणि जरांगे पाटलाला वाटलं ह्यांना नाही केलं तर ह्यांना करा, यांना मतदान केलं, यांचे खासदार निवडून आणले. त्या खासदाराचं आपलं असं बाजू होती की बाबा ह्या खासदाराने लोकसभेत आरडावं, मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून दनादना बाके वाजावे, तिथं मोदीला घायल का घायल करावं, लोकसभेत आरडावं, राज्यसभेत आरडावं मोठ्यानं की आरक्षण का देत नाही तुम्ही प्रश्न. पण हे जाऊन बसले पुन्हा लोकसभेत राज्यसभेत हे शांत झाले. यांना वाटलं आपली पोळी भाजून भेटली, हे बरं काढायला तयार नाही समाजाविषयी, म्हणजे आरक्षण ओबीसीतून भेटावं मराठा समाजाला हे कोणी काढायला तयार नाही. आणि अजूनही आपण आज यांना वाटलं की आपल्याला यांची मागणी काय, मराठा समाजाला विरोधी पक्षनेत्याची काय मागणी आहे ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी, तर समाधानकारक उत्तर तर भेटलंच नाही.
एक बिलकुल नाही. बोलायचं अजून कोणाला? हो
सत्ताधारी असो का विरोधक असो, त्यांची फक्त मराठ्याच्या मतावर राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी फार ते उपयोग करतात.
हां हां.
फार फार तर काय नाही, अंधारात काय आणि बाहेर काय, त्यांची भूमिका त्यांच्या चेहऱ्यावर नाही स्पष्ट होतं आणि त्यांच्या मनात नाही, मनातून नाही. फक्त समाजाला आता समाज, मराठा समाज हा जागरूक झाला. मनोज दादा जरांगे पाटलाच्या या आंदोलनाला एकोणतीस तारखेला एक वर्ष पूर्ण होईल. त्यांनी याच्यातलं रस काय असतो, त्यातला आतला मर्म काय असतो तो जाणलेला आहे, यांची मानसिकता जाणलेली आहे. त्याच्यामुळं सर्व पक्षीय राजकीय कोणाचीच मानसिकता ही मराठा समाजाने याच्यातून स्पष्ट होतं का आपल्या बाजूने दिसत नाही.
आणि मला हे सांगायचं राहील याच्यामधून की आपल्याला दादा कधी कधी म्हणत असतात की आपण आता घेणारे नाही तर देणारे हो, तीच वेळ ही आलेली आहे असं मला वाटतंय. तुमचं काय मत आहे?
आज जे आपण या ठिकाणी
हा येतो आम्ही. बर,
जयंत पाटलाकडे जे आपण आज प्रश्न मांडले, त्यांनी असं एकही उत्तर आपल्या समाजाविषयी किंवा मराठा समाजाचं जे आतापासून चाललेलं आंदोलनाविषयी एक बी उत्तर असं आपल्याला पाहिजे असं दिलेलं नाही. आणि या यापुढं मी एकच सांगतो, आपल्या सकल मराठा बांधवांना या बाईटमधून सांगतो, मी हात जोडून सांगतो पुन्हा, कारण कशामुळे सांगतो की बुडत हे जन नदे डोळा येतो कळवाळा, म्हणून त्या माणसाने एवढं केलंय. आणि तुम्ही जर गाडी पैसे आणि हे समाज आपलाच पुढे आहे. कुठं आज बी स्वराज ते यात्रेमध्ये कोण आहेत? आपलेच लोक आहेत. तुम्हाला चार दिवस पैसे भेटते, चार दिवस तुम्हाला सुख भेटन, पण आपल्या मुलाबाळा मुलाबाळाचं भविष्य तुमचं कायमचं खराब होणार हे म- मी यातून स्पष्ट सांगतो.
याच्या याच्यामधून मला एकच सांगायचं आहे की राजकारणी जी जमात आहे ही सगळी राजकारणी कुठल्याही पक्षाचे सारखेच आहे.
हां हां
आपण निष्पक्षपातीपणे विचार करा आणि बघा की जसं आज जयंत पाटलांनी उत्तर दिलेलं दिलेलं नाही आहे तसं प्रत्येकजण उत्तर देत नाही आणि कोणी देत नाही.
कोणीच देणार नाही.
आणि नाव आहे शिवस्वराज्य यात्रा.
यात्रा छत्रपतीचं नाव घेऊन सगळे फक्त.
आता हे तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच लिहा. आपल्याला कोणाला बोलायचं भाऊ? भाऊ बर, काय काय उत्तर दिले काय पाटलांनी, जयंत पाटलांनी साहेबांनी?
आज जयंत पाटलाच्या बाबतीत बऱ्याच जणांनी सगळ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. खरं तर आज कालपासून जी आपली टीम होती दीपक भाऊ, ह्या टीमनं अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं की आज कुठल्याही प्रकारचं कोणाला काही क काळे झेंडे दाखवणं वगैरे, कोणाला अडवणं किंवा स्टेजवर जाणं अशा प्रकारे कुठं काही नाही.
एक वैचारिक लेवलला आपली चर्चा करायची होती. हो बरोबर.
आपलं फक्त संविधानिक पद्धतीनं तुमची भूमिका काय ह्या माध्यमातून जयंत पाटील यांना आज राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते, प्रदेशाध्यक्ष आहेत ते, तर त्यांच्याकडे फक्त हीच अपेक्षा होती की त्यांच्याकडून समाधानकारक काहीतरी उत्तर मिळतील, परंतु त्यांनी फक्त काय केलं, सरकारवर हात ठेवण्याचं काम दाखवलं.
हो, काय उपयोग झाला का? उपयोग झाला का?
ते म्हणले आम्हाला प्रस्ताव आला नाही.
त्यांचं त्यांचं मत त्याने दाखवलं का? ठीक आहे, सरकारचं होईल काय व्हायचं, त्यांचं मत त्यांनी सांगितलं का?
त्यांचं मत हां नाही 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 त्यांच्याकडून जे आम्हाला काय अपेक्षा होती काहीतरी हो त्यांच्याकडून आम्हाला मिळेल, बरं बंद दाराच्या आड तरी आम्हाला काहीतरी सांगतील, पण त्याच्यातसुद्धा ते बोलायला तयार नाही. तर मग असं ओपन काय बोलणार आहे ते? आम्ही त्याला ठणकावून प्रत्येक जणांना ठणकावून विचारलं की तुमची भूमिका काय सांगा, तुमची भूमिका काय सांगता.
प्रत्येक जण मरा हा प्रत्येक जणांनी विचारलं, नाही सांगितलं.
याच्यात एकच सिद्ध होतंय, आजपर्यंत कुठल्याही राजकीय लोकांना वाटत नाही मराठा समाजाला आरक्षण मिळावं.
बरोबर.
फक्त यांना यांचं स्वतःचं काय, त्यांना त्यांचं अस्तित्व मोठं करायचं आहे, त्यांची खुर्ची त्यांना कशी सांभाळ सांभाळता येईल, हा समाज कशाला आपल्या पाठीमागं फिरल, ही त्यांची भूमिका आहे. फक्त या समाजाचे गोरगरिबांचे गरजवंतांचे पोरं पुढे गेले पाहिजे असं त्यांना वाटतच नाही.
आणि यातून मनोज जरांगे पाटील यांना मी विनंती करणार आहे, जी एकोणीस तारखेला आता बैठक होणार आहे त्याच्यात आता तुम्ही जे म्हणता की आता तो आपण मागणारे तर घेणारे होऊ, आणि ते घेणारे झाल्याशिवाय आपला काहीही इथं सांग पत्ताही लागत नाही, कोणी तुम्हाला आपल्याला नोटीससुद्धा करत नाही.
मग आता दीपक भाऊ तुम्ही सांगता त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं मला सुद्धा वाटतं दीपक भाऊ तुम्ही आता म्हटले की आता जरांगे पाटील एकोणतीस तारखेला जो काय निर्णय घेणार आहेत, तर त्यांनी आता मला तर माझ्या मते वैयक्तिक मला असं वाटतंय आता पाडाचं म्हणू नये आणि निवडून आणायचं म्हणू नये, आता काय करायचं ते आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करावं आणि आता मागणारे नाही तर आता देणारच व्हायला पाहिजे आता.
आपलेच आपलेच नक्कीच नक्की. तर आजच्या बैठकीचं हा आहेत
आणि सर्व अठरा पगड जातीच्या अनेक प्रकारच्या अनेक समस्या आहेत. मराठा समाजाचा आरक्षणाचा एकतर मुद्दा आहेच, पण अनेक प्रकारच्या अनेक समस्या आहेत. अठरा पगड जातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं स्वराज्य निर्माण केलं त्या पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन नवीन स्वराज्य कसं घडवता येईल याच्याकडे आता जरांगे पाटलांनी निर्णय घ्यायला पाहिजे.
नक्कीच. तर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजच्या झालेचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकतोच आहे, तो नक्कीच बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.